Welcome, me Harshali happy लाईफमध्ये तुमचं स्वागत करते. आज आहे श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायणाचा दुसरा दिवस आणि त्यासाठी नैवेद्याला मी केलेले आहेत बेसनचे लाडू. स्वामी महाराजांना बेसनचे लाडू खूप आवडतात, त्यामुळे हे मी दुसऱ्या दिवशी नैवेद्य म्हणून केले होते. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी कढईमध्ये 1 चमचा तूप घेऊन त्यामध्ये साधारण अर्धी वाटी म्हणजे 3 ते 4 चमचे बारीक रवा भाजून घेतला होता. हे वेगळे असे रवा बेसन लाडू नाही आहेत, पण या बेसनच्या लाडूमध्ये मी हा रवा थोडासा मिक्स केला होता, कारण जे बेसन पीठ मी इथे लाडूंसाठी वापरलं होतं ते विकतचं होतं, जे अतिशय बारीक होतं. ते लाडू खूपच असे पिठाळ पिठाळ होऊ नयेत म्हणून मी यामध्ये थोडासा रवा मिक्स केला आणि नंतर तो लाडूमध्ये जाणवलाही नाही. लाडू अगदी पेढ्यासारखे मऊसूद झाले. त्यामुळे बेसन पिठामध्ये थोडासा रवा मिक्स केला तर ते अतिशय छान लागतात. त्यानंतर रवा व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर मी यामध्ये 4 चमचे तूप गरम करून घेतलं. त्यामध्ये 2 वाटी बेसन पीठ मिक्स करून घेतलं. हे बेसन पीठ एकदम व्यवस्थित असं मी चाळून घेतलं होतं. त्यानंतर हे याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेतलं. 2 वाटी बेसन पिठासाठी साधारण इथे मी अर्धी वाटी तूप वापरलं आहे, पण ते हळूहळू वापरलं आहे, एकदम सगळं मिक्स केलेलं नाही. त्यामध्ये थोडं थोडं तूप ओतून ते सगळं बेसन पीठ यामध्ये मिक्स करायचा प्रयत्न केला आहे. याच्यामध्ये थोड्याशा गाठी झाल्या होत्या, त्या आम्ही पेल्याच्या सहाय्याने अशा बारीक करून घेतल्या आहेत. सगळं पीठ मऊसूद केलं आहे, पण ते व्यवस्थित होत नव्हतं म्हणून मी त्यामध्ये परत तूप ॲड केलं, साधारण 4 ते 5 चमचे. ते तूप ॲड केल्यानंतर हे बेसन पीठ सगळं त्यामध्ये एकदम व्यवस्थित मिक्स झालं आणि हे पातळ झालं, पण काही हरकत नाही. तूप व्यवस्थित प्रमाणात असेल तर हे पेढे लाडू एकदम पेढ्यासारखे मऊसूद तयार होतात. त्यानंतर या तुपामध्ये मी हे सगळं बेसन पीठ व्यवस्थित असं भाजून घेतलं साधारण 15 मिनटं. 15 मिनटामध्ये हे सगळं पीठ यामध्ये व्यवस्थित असं मिक्स झालं आणि छान भाजून निघालं. हे पीठ तुम्ही जितकं खमंग भाजाल लाडूची टेस्ट तेवढी छान येते. हे पीठ भाजताना, बेसन पीठ सुरुवातीला भाजताना मी याच्यामध्ये चिमूटभर मीठ ॲड केलं होतं. कोणत्याही गोड पदार्थामध्ये तुम्ही थोडंसं मीठ ॲड केल्यावर त्याची चव आणखीन वाढते. तुम्ही पाहू शकता एक 15 ते 20 मिनटं भाजल्यानंतर ह्या पिठाचा कलरसुद्धा बदलला आहे, एकदम छान असा कलर आलेला आहे याला, ब्राऊन कलरचा. आता यामध्ये मी थोडंसं 3 चमचे दूध मिक्स केलं आहे. त्यानंतर हे सगळं पीठ एकदम छान फुलून येतं आणि नंतर त्याला एका परातीमध्ये ओतलं आहे. या परातीमध्ये ऑलरेडी मी रवा भाजून ठेवला होता, त्यामध्ये हे सगळं छान असं मिक्स करून घेतलं आणि 1-2 तासासाठी हे थंड करून दिलं. थंड झाल्यानंतर याच्यामध्ये वेलची पूड, थोडंसं जायफळ आणि 1 वाटी साखरेची बारीक पिठी साखर करून घेतली. 1 वाटी पिठी साखर नाही वापरली, 1 वाटी मोठी साखर घेऊन त्याची बारीक केली, ती सगळी साखर यामध्ये मिक्स केली. साखर थोडी जरी कमी पडली तरी हे लाडू जरासे कडवट लागतात, त्यामुळे साखर भरपूर प्रमाणात वापरा, जेणेकरून जेवढं पीठ घेतले तेवढ्या निम्म्या प्रमाणात. अशा पद्धतीने छान असे पेढ्यासारखे लाडू तयार झालेले आहेत. 2 वाटी पिठामध्ये साधारण 16 ते 17 लाडू इथे व्यवस्थित तयार होतात आणि एकदम छान चवीला झाले होते. अशा पद्धतीने दुसऱ्या दिवसाच्या पूजेला हे लाडू मी नैवेद्य म्हणून वापरले. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.